आता ह्या सगळ्या सुख सोयी आल्या घरात दारी लागली घरा दारात गाडी लागली आणि आपण बाप्पाला घेऊन येतो आणि तिथून तिथून एक अंगणी तोटतो त्या रस्त्यातून अंगणामध्ये गणपती येईपर्यंत आपण आडवाणी पाहायला आणतो तोपर्यंत एखादा खडा पोहोचतो आपल्याला सवय नाही एखाद्या खड्याची आता आपण शहरातले झालो पण तुमचा आमचा बाप वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही लहान होता पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही लहान होतात त्यावेळेला सात आठ किलोमीटर एवढं अंतर तो अनवाडी पायाने बाप्पाला कसा आणत असेल तेव्हा आता सारखे रस्ते पण नव्हते खास खळग्यातून आडवाट्यातून काट्याकोक्यातून तो, तो, तो बा त्या विश्वाच्या बाला घेऊन यायचा म्हणजे वरती बसलाय बाप्पा जगाचा मालक आणि त्याला पुढच्या पोरासारखा सांभाळतोय आपला बा गुरु शिष्य संवाद आणि त्याला सांभाळून मासवता नंतर सांगतो आता तो मला संवाद माझ्या परिवाराला संवाद गुरु शिष्य संवाद बघा आणि तो काम तुमच्या चरणाशी सादर करतोय माझ्या तोटे का, क्यात अशी परिस्थिती होती पुढामिणीचं घर आणि एकाच्या एकाच घराच्या आड्याखाली गुर आणि पोर आणि तरी देखील बापा तुला माझ्या बापानं पुजला तुझ्यावरती श्रद्धा किती श्रेष्ठ आहे आज असती पाच पाच दिवसा मखर बांधायला वेळ लागत असेल पण त्यावेळीचा मला वा जी तुझ्यावरती असते ती श्रद्धा या समोर तुमच्या समोर गातो me yeah.